हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत ना? मजेतच राहायचं. तर बऱ्याच दिवसानंतर आपलं live सुरू झाले आहे. तर या सर्वांनी मस्तपैकी तुमच्या मनातील प्रश्नमंजुषा घेऊन, तुमच्या डोक्यातील विचार घेऊन, आज वहिनी पण आली या. तू दिसायला झाली आली कुठे सरकी? हां, बोल. ले ले ला ले न ने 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 हो गए सपने तेरे, वादा है वादा, चाहत से ज्यादा है वादा वादा. कुण्या गावाच अल्पा करून बसले डौलात, कुद कुद हसते गालात. या रे या. उचल, तुला आला.
Hello, hello, hello. हाय. मी पाठवते व्हॉट्सअपवर.
चहा आणि लाईक करून आले, दोन कप चहा. मस्तच. वा वा, लय भारी दादा, म्हणा म्हणा.
काय म्हटलं तुम्ही?
<laughs> वादा है वादा, चाहत से ज्यादा. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ABCDEFGHIJ सगळीच ABCD होय. EZ.
Phone केला म्हणजे दोघं पण बोलते.
शिका ABCD. Like done. धन्यवाद ABCD दादा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, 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 शुभेच्छा. तर उत्तम दादा, तुम्हालाही आणि तुमच्या सर्व परिवारालाही दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठेवते मी.
तर माझे विचार आहेत, मी क्रोममधून वॉच टाईम चेक केला तर 600 आहे. आणि ह्या वाईट स्टुडिओमध्ये किती आहे ताई? त्या दिवशी बोलणं झालं होतं आपलं, बरोबर. साध्या वाईट स्टुडिओमध्ये किती दिसतोय?
दोन ठिकाणी वॉच टाईम असतो या मोठा, म्हणजे मोनोटाईज करायचं दोन ऑप्शन आहेत आता, शॉर्ट आणि लॉंगचं. तर इकडे किती दिसतोय ताई? ओळखलं का? हो, ABCD FGH IJK पत्र होता, आता पण झेड पत्र गेला. वादा है वादा चाहेंगे तुमको असं आहे. हां, वादा है वादा चाहेंगे तुमको है वादा वादा. दादा, एक प्रश्न विचारू का? हो उत्तम दादा. दिन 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 दिवाळी गायमशी ओवाळी, दीपावली शुभेच्छा. दिन दिन दिवाळी गायमशी ओवाळी. तर हार्दिक शुभेच्छा पुंजाराम शिंदे दादा, तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. कसे काय दिवाळी साजरी झाली, चालू आहे कशी काय? दोन दिवाळी गाई म्हशी ओवाळी दीपावली शुभेच्छा. दिन दिवाळी. हां. ला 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 वादा वादा. चित्रा हाय काका. हाय चित्रा, कशी काय आहेस? दिवाळी कशी काय साजरी केली? फटांगडे वाजवले का नाही? पाऊस उडवला का असा? जगाच्या पाठीवरचा सर्वात मजुरी प्राणी कोणता आहे? जगाच्या पाठीवरचा सर्वात मजुरी प्राणी म्हणजे कसला प्राणी? मजुरी करणारा प्राणी, मग माणूसच आहे की, दुसरं प्राणी <laughs> मजुरी करत नाही ते काय? तर पण सांगा कोणाला उत्तर माहीत असेल तर उत्तम दादाच्या प्रश्नाचं. पुंजाराम दादा नंबर 1 भाऊ वहिनी, धन्यवाद पुंजाराम दादा. संगीताताई आल्या, लाईक डन, शुभ दीपावली. नमस्कार संगीताताई, लवकर होईल घ्या. हो नक्कीच ताई, आम्ही चहा पिऊन चालूया.
हॅलो, पाठवलंय बघा. हा, चहा पाणी झाला, पाऊस येतो या तिकडं.
उद्या भाऊबीज आहे, पण उद्या गुरुवारी आहे, तर मग उद्या भाऊबीज आहे पण उद्या गुरुवार आहे, मग काय कोंबडा कोंबडा रविवारी कापत आहे मग आपण. <laughs> चित्रा काका आज या दादा, आज येऊ का कोंबडा खायला?
आहे ते की बसले.
नाही दादा, माजोरी प्राणी आहे, माजोरी.
बाबा तिथं हो काय दादा.
तू बस इथं. हॅलो.
काय करायचं विचार सुरू आहे. विकास दादा, गुरुदेव दत्त काका, कुठं आलो होतो मी? नमस्कार ताई. अनिता ताईने पाठवले. काय पाठवले? हाय करते ते नुसते हाय. कोंबडा पिपानी वाजवितो, मामा मामीला नाचवितो. तशा अनिताई मला नाचवते. त्या महिना झालं कोंबडा देतो देतो म्हणते, ते अजून कोंबडाच देत नाही. ते नुसतं आपलं कोंबड्याचं चितारता होते, ते खुरडत ठेवलाय डालून. कधी मिळायचा कोंबडा मला? चहा घेतला का? हो अनिता ताई, चहा वगैरे घेऊन मस्तपैकी झालंय. तुम्ही आता कोंबडाच फक्त कापून ठेवा. दोन टंगडी, एक टंगडी वहिनीला आणि एक टंगडी मला.
मला नाही ताई आवडत.
नाही हो. बरं, दोन माझ्या मीच खातो.
मटण म्हणलं की.
दादा, काय झालं हो? प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर उत्तम दादा सांगा तुम्हीच उत्तर आता. कोण देणं झालंय उत्तर, कारण मध्येच कॉल आला होता, त्याच्यामुळे मी पण तिकडे बिझी होतो, कोणी उत्तर पण नाही दिलं, बघितलं मी. तर सांगा उत्तम दादा तुम्हीच उत्तर. 2 मिनिटं वाट बघायची तेव्हा आपण उत्तर सांगायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही. आपले विद्यार्थी अजून नवीन आहे, ते नवीन शाळा आहे, त्याच्यामुळे आता शाळा भरत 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 पोरं परत हुशार झाल्यानंतर मग प्रश्न म्हणजे चांगली जोरात चालेल. त्यात काही आता जुने विद्यार्थी शाळा सोडून गेले, ते आले नाही, ते आठवडा झालं, त्याच्यामुळे पण प्रश्न उत्तर जास्त येणं झाले त्या.
आज कसा आवाज येतो?
काय? कोंबडा पिपाणी वाजवितो, मामा मामीला नाचवितो. सांगा दादा, उत्तर सांगा, तुमच्या उत्तराची मी पण वाट बघत आहे. दिया दिल तुझको तुझ में ही लुटा दिया साजना. ॲड एक यू. आता काहीतरी आलं होतं आता. दादा, झालं प्रश्न उत्तर. पाऊस आहे का दादा? हो आणि तर ताई, पाऊसच सध्या चालू आहे बाहेर बघा. काल तरी परवा दिवशी लय पाऊस होता ना, आता सुद्धा लय पाऊस चालू आहे, आताच चालू झालाय. मी आपली लाईव्ह पाऊस संगत चालू झालाय. फार्मर पळापळी करो म्हणजे काय? हाय फार्मर दादा.
अगं, ते शनिवारीचं हे जा शिवबाचा नंबर द्यायचा. तेच घालून.
दी दे टाळी मला, घे टाळी तुला, तुझी अन माझी प्रीत. उत्तम दादा गेले काय नुसते प्रश्न विचारून. जय श्रीराम दादा, मेहुल नारक दादा, जय श्रीराम. कसे आहात? स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती सर्वांचे. तर सर्वांनी लाईक करा लाईव्हला मस्तपैकी. 2 दिवसातून लाईव्ह घेतली या, नाहीतर मग मग मूड येत नाही बघा लाईव्ह घ्यायला, असा लाईक कमी दिसले की. बोकुड आहे कारण की जन्मल्या 3 तासाच्या नंतर माय बहीण कोणी कळत नाही. हा म्हणजे मजोरी प्राणी बोकुड. मजेत एकदम दादा. मेहुल दादा, अशा ताई घेऊ घेऊ लाईफ बर्बाद आहे. अशा टाळ्या घेऊ घेऊ लाईफ बर्बाद आहे मनुष्य. काय समजले नाही कमेंट, ही काढून टाकतो. कराटे सेत हे बहरले.
लालली लालली आणि आणि आहे आहे, इथंच आहे काय, कुठं नाही जात. शेत काटे कुठे उर माझा फुटे, मन राजाची राणी झाले. इज गरबी गरबी तरी बी गरबी समजना. लाईव्ह क्लिअर दिसना झाले ना? लाईव्ह क्लिअर दिसत नाही ना का? कोणाला कळते का लाईव्ह क्लिअर आहे का नाही ते? ब्लर्ड आहे. दादा, एक गाणं म्हणा, प्यार किया तो दर्द मिला है तोहफा यार का. ते कुठलं गाणं आहे हो दादा? ते मला काय आठवण झालंय. ब्लर आहे जास्त. आता क्लिअर झालं का? आता नेट मला कमी आहे. वायफायवर जोडलं तर पण ब्लर होतं. हो, ओके. प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, नी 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 ना नी नी चाहिए. जाऊ द्या मग, दर्द भरे गाणे म्हणा मनुष्य, दर्द भरे गाणे, दर्द भरे गाणे. चला म्हणूया दर्द भरे गाणे. मग असं गाणं म्हणतो की ना पहिलं म्हणजे वाटायचं आपलं पण हे व्हावं, काय व्हावं, ब्रेकअप व्हावा, असं गाणं मी म्हणतो बघा आता. हे गाणं म्हणण्यासाठी वाटायचं आपला ब्रेकअप व्हावा. कुठलं गाणं असेल सांगा.
झाले कवाली आहे. नाही हो उत्तम दादा, ती मला आठवणच झाली. आपलं दर्द भरे गाणं म्हणूया त्याच्या वाटण्याचं. ना दिन को सुकून है शाकिर, ना रात को सुकून है, एक ऐसा हम पे उमर इश्क का जुनून है, जो रचाए है तूने हाथ मेहंदी से, ओ मेहंदी नहीं है मेरे दिल का खून है. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. झाले वा.
live आता.
काही नवीन सॉन्ग. दीपक पांडेजी, हाय सर. तर चला मित्रांनो, माझ्या फोनचं नेट संपत आलं आता, तर live उद्या घेऊया 5 वाजता. त्याच्यामुळे live क्लिअर दिसत नव्हती, नेट प्रॉब्लेम आहे.